आज ह्या ठिकाणी अ, भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लालबावटा ह्या पक्षाच्या पक्षामध्ये काही पदाधिकाऱ्यांचे आम्ही पक्षप्रवेश करतोय. काही मनसेचे व इतर संघटनेचे राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत. टोटल एकूण पाच पदाधिकाऱ्यांची आम्ही आज नव्याने नियुक्ती करतोय. मनसेचे तालुका उपाध्यक्ष ह्यांनी अ, आमच्या पक्षात आज अ, प्रवेश करतायत आणि त्यांच्यासाठी आमच्या तालुका कमिटीने गेल्या तीन जुलैला आमची मिटिंग झाली तालुका कमिटीची, त्याच्यामध्ये आम्ही ठरवलं की तालुका सहसचिव म्हणून त्यांची नियु-, अ, नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांना पुढील, अ, वाटचालीस पक्षामध्ये आम्ही शुभेच्छा देतो सर्वांच्या वतीने आणि गोरगरीब कष्टकरी जन-, जनतेचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न घेऊन आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून आणि आम्ही सर्वजण चांगल्या पद्धतीने वसईच नाही तर संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न करू. इन्कलाब जिंदाबाद. आज या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात येतोय पक्षाच्या वतीने.